बघा तुम्ही, असं एकदम कडक, यम्मी आणि क्रिस्पी आपला असा रोल झालाय. अशी यम्मी यम्मी शेजवान चटणी, स्प्रिंग रोल आणि लहान मुलांचं फेवरेट हे मेयोनीज. मेयोनीज आणि शेजवान चटणी सोबत रोल खायला कुणाला नाही आवडणार? मला तर खूप आवडेल. तुम्ही पण नक्की शेजवान चटणी आणि मेयोनीज सोबत रोल खावा. ही मेयोनीज चटणी मिक्स करा, मेयोनीज आणि शेजवान चटणी. Wow, yummy. नमस्कार मंडळींनो, आज आपण स्प्रिंग रोल करणार आहात छोट्या मुलांसाठी. असं पण सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, तर गरम गरम छान काहीतरी यम्मी खाण्यासाठी. ऐकूनच वाटतं स्प्रिंग रोल म्हणजे खूप काही साहित्य लागेल का? काही नाही, आपल्या घरात ज्या भाज्या असतात त्याच्यापासून आपण स्प्रिंग रोल बनवू शकतो. आणि त्याची सगळ्यात सोपी आणि तुम्हाला एकदम आवडेल अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासाठीच आपण अगोदर साहित्य बघून घेऊया. हे मिरची, गाजर, शिमला मिरची, कोबी, कांदा, मिरेची पूड करून घेतलेली आहे, कॉर्नफ्लॉवर, आलं लसूणची पेस्ट, पेरी पेरी मसाला, मैदा, गरम मसाला आणि आपण आपल्या स्टिफनमध्ये मिसळण्यासाठी टोमॅटो सॉस, त्याच्यानंतर शेजवान चटणी आणि सोया सॉस. तर आपण त्याची रेसिपी बघूयात कसं करायचं. आणि मी ह्याची रेसिपी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. सगळ्या भाज्या मी अगोदर मिठाच्या गरम पाण्यात मीठ टाकून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक तर तुम्ही बारीक छोटं छोटं कट करू शकतात किंवा तुमच्याकडे कटर असेल तर तुम्ही कटरमध्ये करून घेऊ शकता. तर मी पहिल्यांदा कांदा आणि शिमला मिरची कट करून घेते आणि गाजर आणि हे जे आहे कोबी आपला तो मी कटरमधून कट करून घेते.
मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे.
मिरची कट करून घेते. आणि माहिती का, एवढ्या कमी पैशामध्ये घरच्या घरी रोल होत असेल स्प्रिंग रोल, तर काय हरकत आहे मुलांना खाऊ घालायला आपण करून. पंधरा मिनिटात तर स्प्रिंग रोल आपला रेडी होतो. आणि बाहेर नुसते छोटे छोटे सहा पीस साठी आपल्याला दोनशे ते अडीचशे रुपये मोजावे लागतात, घरी आपला पन्नास साठ रुपयात रेडी. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या इझी रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काय ॲडिशनल टिप्स असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून सांगा. मिरची पण छोटी छोटी कट करून घ्यायची. मिरची कमी टाकली तर चालेल, कारण आपण मिऱ्याची पूड पण टाकतोय, जास्त स्पायसी नको व्हायला.
तुमच्या घरी स्पायसी आवडत असेल तर तुम्ही मिरची जास्त घेऊ शकता. आपल्या आपल्या घरच्यांचं माहीत असतंय आपल्याला की काय कमी काय जास्त, त्या हिशोबानं घ्यायचं मिरचीचं प्रमाण. हे दोरीवालं ह्याच्यामध्ये मी आता हे करते गाजरचे छोटे छोटे तुकडे. माझ्याकडे इलेक्ट्रिक पण कटर होतं, पण काहीतरी त्याचा प्रॉब्लेम झालाय, आईकडून काहीतरी तुटलंय त्याचं. आई असेच कामं वाढवत बसते, माझ्या सगळ्या वस्तू खराब करून टाकते. आज मला आता ही दोरी ओढल्याशिवाय ऑप्शन नाहीये. बघा हे गाजर पण आपलं खूप छोटं झालंय, जसं आपल्याला पाहिजे होतं तसं सेम. आता आपण कोबी पण सेम जसं गाजर आपण केले ना छोटं छोटं तसं कोबी पण करू शकतात. वाटलंच तर तुम्ही शिमला मिरची आणि कांदा पण करू शकतात, पण मला कापता येतो छोटा कांदा चांगला आणि मला हे अ कटर मधला कांदा आवडतच नाही, त्याला टेस्टच नाही लागत, चरबट लागतो, म्हणून मी स्वतः हातानं कापला. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सगळंच कटर मधून काढू शकतात. कोबी थोडेसे तुकडे करून घेते, जसं गाजरचं केलं तसं सेम कोबीचं करून घेते. फास्ट फास्ट फास्ट. मला पण इच्छा झाली की कधी होईल यम्मी यम्मी. बघू शकता तुम्ही, मी कोबी पण असं एकदम छान बारीक केलाय. काय होतंय खूप ठिकाणी ना तसं चिरून टाकतात, चिरून ते दाताखाली कचकच आलं ना खायची इच्छाच जाती, त्यामुळं सगळं बारीक बारीक चिरून घ्यायचं, छान छान खायचं. इलेक्ट्रिक कटर होतं तेव्हा असं फास्ट व्हायचं, हे एवढा दोरीचा प्रॉब्लेम येते, दोरी अडक कुठं काय अडक. तुम्ही आता इथे बघा मी सगळ्या भाज्या छोट्या छोट्या बारीक बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा, शिमला मिरची, गाजर, कोबी आणि आपलं हे हिरवी मिरची. आता आपण ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून ऑइल घालूयात. आलं लसूण पेस्ट टाकूयात. आपलं तेल गरम झालंय. जेवढे चांगलं जास्त आलं लसूण पेस्ट, सगळा खेळ आलं लसूणवरच आहे, तेवढी एकदम टेस्ट, जेवढी पेस्ट तेवढी टेस्ट. लसूण पेस्ट आपली झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकूयात. पहिल्यांदा अगोदर कांदाच टाकूयात, कारण कांदा थोडा भाजून घेऊयात आणि मग बाकीच्या सगळ्या आपण कट केलेला भाज्या टाकायच्या हळूहळू हळू. आपल्याला काय हे पूर्ण तळायचं नाहीये, थोडंसं वाफवल्यासारखं एक दोन मिनिट करायचंय. आपला कांदा परतून झालाय, आपण शिमला मिरची टाकूयात. शिमला मिरची पण तसंच मोजून एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायची.
थोडीशी नॉर्मल नरम होऊ द्यायची, जास्त पण काय आपल्याला भाजीसारखं शिजून नाही ह्या सगळ्या गोष्टीत घ्यायच्या. थोडंसं क्रंचीनेसपणा तर हवाच. मिरची, नॉर्मल तिखट मिरची, गाजर, सेम प्रोसेस, एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं. आलं लसूणच्या पेस्टमुळे ना स्मेल खूप सुंदर येतो ह्याचा. कटरने बारीक केलेला कोबी टाकूयात. पूर्ण सगळं मिक्स करून घेऊयात. आपण जे सॉसेस आणि मसाले टाकणार आहेत ना ते नंतर टाकायचं, थोडंसं नॉर्मल वाफल्यानंतर, कारण की ते चिटकून नको बसायला गरम मसाला वगैरे खाली पॅनला. मिऱ्याची पूड, एक स्पून पेरी पेरी मसाला, चवीपुरतं मीठ, त्यामध्ये गरम मसाला, सोया सॉस दीड चमचा टाकायचं, टोमॅटो सॉस आणि ही एक चमचा मी टाकते शेजवान चटणी. मला जास्त स्पायसी आवडतं म्हणून मी दीड चमचा टाकले, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. सोया सॉस, टोमॅटो सॉस, चटणी, शेजवान सगळं मिक्स करायचं.
एक ते दोन मिनटं मीडियम गॅसवरती वाफ येऊ द्यायची. तुम्ही बघू शकतात आता मस्त छान वाफ आलेली आहे आणि छान वाफून पण झालेलं आहे आपलं हे सगळं.
तुम्ही बघू शकता आपली छान अशी भाजी झाली.
एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आता आपण करूयात ह्याचे शीट. शीटची पण मी तुम्हाला इझी पद्धत सांगते, खूप अवघड अशी काही सांगणार नाहीये.
मैदा, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, तेल आणि मीठ घातलं आणि जिरे आणि ओवा पण घातले. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, मी टेस्टसाठी घातलं. ह्यात मी ओवा आणि जिरे पण टाकले आहेत मळताना, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका.
ताटाला मी खाली थोडंसं पीठ लावलं आणि अशा छोट्या किंवा मोठ्या तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही शीट एकदम पातळ ट्रान्सपरंट लाटून घ्यायच्या.
तेल आणि मीठ कंपल्सरी टाकून पाणी ओतून व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचं.
परत ह्याच्यावरती पीठ टाकायचं आणि दुसरी शीट टाकायची.
अशा एकदम पातळ पातळ एक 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 शीट लाटून घ्यायच्या.
सगळ्या शीट एकावरच टाकायच्या, एकमेकांना बिलकुल चिटकू नाही द्यायच्या.
खाली प्लेटमध्ये थोडंसं पीठ टाकायचं, मैदा सॉरी, त्याच्यावरती एक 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 शीट सगळ्या लाटून ठेवायच्या.
आता आपण दुसरी शीट लाटून घेऊयात.
जेवढ्या तुम्हाला हव्यात तेवढ्या तुम्ही करू शकतात.
परत ह्यावरती थोडंसं मैद्याचं पीठ पसरवते आणि ही जी आपण केलेली जी सेकंड शीट आहे
परत एक शीट झाली की परत त्याच्यावरती मैदा लावायचा, परत सेकंड शीट झाली की थर्ड शीट लावायच्या आधी त्याच्यावरती मैदा टाकायचा. म्हणजे एक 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 लाटी लाटून टाकण्या अगोदर तुम्ही प्रत्येक ह्याच्यावरती चिटकून बसू नये म्हणून मैदा टाका.
ती परत ह्याच्यावर टाकून घ्यायची आणि परत ह्याच्यावर अजून पीठ टाकायचं. असं करत एक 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 तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या शीट्स तुम्ही लाटून घ्या. ही माझी तिसरी पण शीट लाटून झाली, एकदम ट्रान्सपरंट लागायची. बघा तुम्ही व्हिडिओ बघताय तरी मला ह्याच्यातून दिसतंय, एवढी ट्रान्सपरंट लाटून घ्यायची. परत पहिल्या ह्याच्यावरती थोडंसं पीठ टाकायचं, then ही आहे अशी टाकून घ्यायची. असं सगळ्या एक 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 तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही शीट करून घ्या. मी थोडंसं तेल अप्लाय करते ह्याच्यावरती, खूप थोडंसं लावायचं. आणि माझं हे तापून झालेलं आहे. आता मी हा गॅस बंद केलाय. गॅस चालू ठेवायचा नाही, गॅस पूर्ण बंद करायचा गरम झाल्यानंतर. आणि ह्या सगळ्या शीट मी टाकलेत सगळ्या, एक ते दोन मिनिट सुद्धा नाही, त्याच्या कमीच हे खालीवरी खालीवरी करत राहायचं, पूर्णपणे भाजायची नाही आपल्याला. बघा आपलं हे झालंय. आता ह्या शीट आहेत ना, मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या करून दाखवते. खाली ते पीठ टाकल्यामुळे ना शीट आपल्या दोन्ही साईडनं असं करायचं, then हे फोल्ड करायचं. इथं तुम्ही थोडंसं पाणी किंवा मग कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकू शकता, जेणेकरून आपलं हे फुटणार नाही हा रोल.
ह्यावरती पहिल्यांदा आपण सारण टाकून घ्यायचं व्यवस्थित सगळं जेवढं हवं तेवढं. आणि आपली जेवढी शीट आहे ना त्याच्या हिशोबानं सारण भरायचं, जास्त पण हेवी ओव्हरलोड होऊ नाही द्यायचं. त्याच्यानंतर हे वरून आणि त्याच्यानंतर इकडून त्याच्या ऑपोजिट साईडनं त्यावरती झाकून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरचं आणि पाण्याची पेस्ट केलेली आहे ती चिट त्याच्यावर अप्लाय केली म्हणजे ते एक व्यवस्थित चिटकून बसेल. आणि इकडची बाजू पण सेम असं एक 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 करून रोल करून घ्यायचे. तेल गरम झाले, सगळे रोल मी त्याच्यामध्ये टाकले, म्हणजे मी तीनच पहिल्यांदा टाकले. माझं ते छोटं आहे ना भांडं, आणि व्यवस्थित पहिल्यांदा तेल तापेपर्यंत जास्त फ्लेम परत कमी करून दोन्ही साईडनं खरपूस भाजून घ्यायचं.
तुम्ही हे लो ते मीडियम फ्लेमवरतीच हे करायचं. पहिल्यांदा पहिल्यांदा तेल जास्त गरम असल्यानंतर टाकायचं, म्हणजे आपलं व्यवस्थित तेल नाही धरणार. आणि परत हळूहळू हळूहळू लो गॅस करायचा आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं. माझ्या तेवढ्या त्या तुम्हाला दाखवलेल्या मिश्रणामध्ये जवळजवळ एक पंचवीस स्प्रिंग रोल तयार झालेले आहेत. आता तळून झालेले, आता काढूयात. टिश्यू घेऊयात पहिल्यांदा, टिश्यूवरती काढूयात म्हणजे पूर्ण तेल त्या टिश्यूला निघून जाईल. आता हे टिश्यू पेपरवरती एक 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 काढून घेऊयात. माझे खूप सारे झालेत, मी दाखवताना तुम्हाला तीन दाखवते. हम्म. एकदम यम्मी आणि एकदम क्रिस्पी
झाले आपले एकदम क्रिस्पी असे स्प्रिंग रोल रेडी.
मला तर वाटायला हे पंचवीसच्या पंचवीस रोल मी एकटीच खाते का काय आणि माझ्या टीमला काय देणार आहे काय माहिती. आणि मी उद्या एक मस्त माझी टीम सगळ्यांना दाखवणार आहे. उद्या संडे सगळ्यांना सुट्टी असते. हम्म.
दिसायला छान आणि टेस्टला क्रिस्पी असणारे असे स्प्रिंग रोल कुणाला खायला नाही आवडणार?